हाय युट्यूब फॅमिली, हे बघा, आज मी मस्त गरम गरम मका भाजत आहे. खूप टेस्टी टेस्टी मका आहे. ते बघा, मका असं छान भाजून घ्यायचं, जसं आपल्याला पाहिजे तसं. मी असं भाजून घेतलेले मका. पावसाळ्यात खायला खूप मजा येते मक्याची, त्याच्यामुळं गरम गरम मका खात जावा. हे बघा, तर आपला मका भाजून झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. हे बघा, इथं मी घेतले मस्त मीठ आणि मसाला, आणि हे बघा इथं लिंबू घेतले. असा लिंबू घ्यायचा, तर लिंबूमध्ये आपण हे मस्त लावायचं असं, आणि रस सोडत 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 मस्तपैकी असं पिळून पिळून घ्यायचं, जेवढं आपल्याला लागते असं रस मस्त ओतत जायचं त्याच्यावर, एकदम टेस्टी लागते. हे बघा, असं रस टाकत टाकत जायचं, आंबट तिखट मस्त झणझणीत असा आपला मका तयार झालेला आहे. कुणाकुणाला मका आवडतो कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, आपलं मस्त मका झालेला आहे. हे बघा, एकदम टेस्टी. तर कमेंट सांगा करून सांगा कसं वाटतंय तुम्हाला हे मका. तर चला, बाय.